जेवढं राज्य करायचं होतं तेवढं केलं, आता राज्य करायची बारी आमची.
आणि त्यावरती त्या निवडणुकीचं चित्र बदलत जातं. राज्यामध्ये आज त्या ठिकाणी जे वातावरण आहे ते वातावरण तुम्हा आम्हाला किंवा तालुक्यातल्या मंडळींच्या लक्षामध्ये आलं नाही. त्याचा यथावकाश आपण विश्लेषण करू. तुम्ही गावागावामध्ये गेल्यानंतर त्याचं विश्लेषण करू, परंतु त्याचं दुःख नाही. आपला जो आनंद आहे तो निखळपणानं आपण सगळ्यांनी घ्यायचा आहे. हा विजय या तालुक्यातल्या सगळ्या जनतेला, प्रमुख कार्यकर्त्यांना मी अर्पण करतो. आणि गेल्या अनेक दिवसापासून आपल्या जिल्ह्यामध्ये जवळजवळ करमाळा, माढा, सांगोला, malshiras आणि मोहोळ अशी पाच उमेदवार आपल्या महाविकास आघाडीचे विजयी झालेले आहेत. या तालुक्यामध्ये अनेक प्रश्न आहेत.
आपल्याला या तालुक्याला सतावणारा कायमस्वरूपी जो पाण्याचा प्रश्न आहे, कारण पाण्याची उपलब्धता आणि आपल्याला लागणारं पाणी किंवा आपण एक ना एक गुंठा जमीन ही सिंचनाखाली आणलेली आहे. त्यामुळं आम्ही चार पाच लोक निश्चितपणानं त्या विधानसभा सभेमध्ये तुमच्या प्रश्नासाठी ते विधानसभा दणाणून सोडू, एवढं तुम्हाला या ठिकाणी मी आश्वासन देतो. या राज्यामध्ये वाटलं होतं आपल्याला सत्तांतर होईल, आपलंही त्या ठिकाणी ताकदीनं आपल्याला कामं करता येतील, परंतु माझा जन्म संघर्षामध्ये आणि चळवळीमध्ये गेलेला आहे. त्यामुळं तुम्ही काही चिंता करायची कारण नाही. जरी एकटा असलो तरी त्या दीडशेला भारी आहे. तुम्ही बिलकुल चिंता करू नका. थोडंसं मला या ठिकाणी पार्श्वभूमी सांगायची आहे. माझा म्हणजे राजकीय प्रवास हा चळवळीमधून झाला. ज्या ज्या वेळेला मोहिते पाटील कुटुंबाशी किंवा राजकारणामध्ये संघर्ष झाला, काही वेळेला पराकोटीचा झाला, काही वेळेला अनेक निवडणुकामध्ये झाला, परंतु कधी असं बऱ्याच वेळेला व्हायचं की एखादा अन्याय मला छोटा असेल, एखाद्या पोलिसाने एखाद्यावरती, म्हणजे आमच्याकडे सात आठ वर्षाचा बाबर म्हणून मुलगा होता आणि तो किन्नर म्हणून गाडीवरती शीट वाहतूक करणाऱ्या गाडीवरती होता. साळमतुरा एका हवालदारानं त्याच्या पाठीचं चमडं निघेपर्यंत मारलं आणि मग मला राहवलं नाही. त्या ठिकाणी मी गेलो आणि त्या हवालदाराला बडबून काढला. मग असा अनेक टप्प्यावरती अशा संघर्षातून मी त्या त्या ठिकाणी घडत गेलो, राजकारणामध्ये आलो. फार काय मला समाजसेवेचा फार मोठा वसा आहे किंवा असं असं नाही, पण संघर्षाविरुद्ध अन्यायाविरुद्ध लढणं आणि त्या त्या परिस्थितीमध्ये म्हणजे कुणाशी आहे, काल अजितदादा असतील, परवा देवेंद्र फडणवीस असतील, सगळ्याच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी मी लढलो. परंतु भविष्यामध्ये आपल्या सर्वांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की निवडणूक किंवा राजकारण हा माझा प्रांत नाही, पण एक इच्छा होती.
की त्या त्या वेळेला दोन हजार नऊ ला मी उभा राहत असताना असं वाटायचं की आपण एकदा आमदार झालं पाहिजे, या संघर्षामध्ये आपण उतरलं पाहिजे. आणि म्हणून निवडणुका हे माध्यम होतं, त्या माध्यमातून मी निवडणुका लढवत आलो. अनेक वेळा अनेक ठिकाणी पराभव झाला, परंतु त्या पराभवामध्ये आपण कधी खचलो नाही, सातत्यानं हा संघर्ष करत राहिलो. परंतु एक वेळ ही विजयाची संधी कधी ना कधीतरी आपल्याला मिळेल. आणि निश्चितपणानं तुम्हाला या ठिकाणी सांगावं वाटतं की भविष्यामध्ये मी निवडणुकीमध्ये उभा राहीन न राहीन, माझी एक इच्छा होती म्हणून मी त्या ठिकाणी ही निवडणूक लढलो. पाच वर्ष तुमच्यासाठी ताकदीनं काम करू, अजूनही काही तरुण आपल्याला समाजसेवेची आवड आहे, आपणही पुढे या. काही दुरुस्त्या झाल्या असतील, काही ठिकाणी अडचणी झाल्या असतील, आपण त्या दुरुस्त करू, ताकदीनं आपण पुढे जाऊ. पण या तालुक्यासाठी येणारी पाच वर्ष आपण सातत्यानं तुमच्या सर्वांच्या कल्याणासाठी जे जे करता येईल ते ताकदीनं करू. ज्या ठिकाणी आपल्यावरती अन्याय होतोय त्या त्या ठिकाणी संघर्ष करू आणि या तालुक्यामध्ये जी विकासाची घोडदौड आहे ती घोडदौड आपण अशीच पुढे ठेवू आणि आपल्या सर्वांचं ज्या पद्धतीने आभार मानतो त्याच पद्धतीनं मोहिते पाटील कुटुंबातली जवळजवळ आठ दहा सदस्य हे रात्रंदिवस या विजयासाठी झगडले. आता मतदानामध्ये कमी जास्त झाला असेल तर त्याच्यामध्ये दोष कुणाचाच नाही, दोष हा लाडक्या बहिणीचा झाला, परंतु आता त्याला इलाज नाही. आपण घरी गेल्यानंतर आपल्या सगळ्याला तपासणी करावी लागणार आहे. या आपलं कुणीच ऐकलं नाही, त्यामुळं प्रत्येक निवडणुकीमध्ये एक वातावरण तयार होत असतं, ते करण्यामध्ये त्यांना यश मिळालं. परंतु मित्रांनो, हरकत नाही, आपण भविष्यामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचं काम करू, जे जे चांगलं करता येईल ते निश्चितपणानं या ठिकाणी करू. या सगळे या ठिकाणी प्रमुख कार्यकर्ते आहेत, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आजच्या विजयाच्या सभेसाठी उपस्थित आदरणीय मोठीदादा, बाळदादा, आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय जानकर साहेब, उपस्थित सर्व कुटुंबीय, आज खऱ्या अर्थाने आपल्या दादांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक परिवर्तनाची लाट होती आणि त्यासाठी इथं उपस्थित सगळ्याच तरुणांनी, ज्येष्ठ मंडळींनी त्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केलेले आहेत आणि ते यश खऱ्या अर्थाने तुम्ही खेचून आणले. आज malshiras तालुक्यात आपला विजय निश्चित होताच, त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला. माढ्यात देखील आदरणीय दादांवर विश्वास ठेवून तिथल्या जनतेने अभिजित पाटलांना तीस हजार मतांनी विजयी केले. म्हणजे किती प्रेम हे जनतेने आदरणीय मोहितेदादांवर, मोहिते पाटील कुटुंबावर केलेलं आहे हे दिसून येत. सांगोल्यात देखील झालेलं आहे आणि सगळीच आपली करमाळ्याला आबा निवडून आले सोळा हजार, म्हणजे ह्या सोलापूर जिल्ह्याच्या जनतेने आदरणीय विजयदादांवर जे प्रेम आहे ते मतदान रूपातनं दाखवून दिलेलं आहे आणि जिल्हा आज बदललेला दिसतो. निश्चितप्रमाणे पुढच्या काळात आदरणीय मोहितेदादांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या सगळ्यांना जिल्ह्याच्या विकासासाठी काम करायचं आणि सुसंस्कृत असं राजकारण या जिल्ह्यात आपल्याला पुन्हा एकदा चालू करायचे. आपण सगळ्यांनी त्यासाठी हातभार लावला. आपल्या सगळ्यांचं संपूर्ण मोहिते पाटील कुटुंबाच्या वतीने आभार मानतो. जास्त काय बोलत नाही. आपण विजय खेचून आलाय, आनंदाचा दिवस आहे. जय हिंद.
खाणं पिणं बघितलं नाही. लोकसभा इलेक्शन बसून डोक्यात एकच चक्कर होती सगळ्यांच्या, एकदाच सगळी वाघरीत पकडायची. दादांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि एका वेळेस सगळी वाघरीत आणली. आदरणीय पवार साहेबांनी साथ दिली ती सगळी वाघरीत आणायला, आणि तुम्ही जी काय हाकत आणली ती करेक्टच कार्यक्रम झाला सगळ्यांचा. आमच्या तिसऱ्या पिढीच्या अधिक जबाबदारी आता, जो प्रचंड विश्वास तुम्ही सर्वांनी आमच्यावरती टाकलेला आहे त्यासाठी आता अहोरात्र काम करायचं आहे. तुमचे जे जे स्वप्न आहेत आपल्या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून, आता नारायण आबा असतील, अभिजितबाबा असतील, तिकडं सांगोल्याला बाबासाहेब देशमुख असतील, चोपल साहेब आहेत, खरे आहेत आणि चेअरमन आहेत आणि शेवटी मी आहे. आमची जबाबदारी आहे की तुमची स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून अहोरात्र प्रयत्न करायचे. महाराष्ट्रात जो जनतेनं कौल दिलाय तो आम्हाला सगळ्यांना मान्य आहे. आता आम्हाला अभ्यास करण्याची गरज आहे आणि पक्ष पुन्हा ताकदीनं उभा करणं येणाऱ्या पाच वर्षामध्ये आणि जिल्ह्यामध्ये अधिक आपलं वातावरण करणं ही आमची अधिक जबाबदारी आहे. संख्येने जरी कमी असलो तरी जेवढी काय मेजॉरिटी सत्ताधारी पक्षाची आली त्या तोडीनं लढा देणं आमचं काम आहे आणि निश्चित त्या पद्धतीनं आम्ही काम करू. करमाळा तालुक्यातील जनतेचं सुद्धा मी आवर्जून आभार मानणार आहे. त्यांनी प्रचंड विश्वास ठेवला, नारायण आबांना निवडून दिलं. माढ्याने तर कमालच केली. अठ्ठ्याहत्तर गावांनी तर जोरात रेकॉर्डच मोडलं. बेचाळीस गावांनी तर उच्चांक केला आणि चौदा गावांनी शिखर लावायचं काम केलं. सांगोल्यात सुद्धा सगळ्यांनी मनापासून काम केलं. तिथं स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेबांचे नातू त्यांना निवडून दिलं. आदरणीय मोठे दादांची पवार साहेबांची इच्छा होती गणपतरावांचा नातू हा सभागृहात गेला पाहिजे, लोकप्रतिनिधी झाला पाहिजे आणि दादांचं ते स्वप्न पूर्ण झालं. आम्ही सुद्धा अहोरात्र पळलो, ते आपल्यासाठी पळाले. malshiras तालुक्यात सुद्धा तुम्ही बाळदादांचा शब्द प्रमाण मानून रात्रंदिवस पळाला सगळीकडे. आता अभ्यास करणं जरुरीच आहे. जिथं जिथं गमती झाली तिथं नक्कीच करणार आहे आम्ही सगळेजण. आणि ज्यांनी गमती केलेत त्यांनी सावध राहावं. बाळदादा जे नेहमी म्हणतात, दहाच असू दे, शंभर नसले चालतील, तर ते इमानदार असावेत. चेअरमन मी बाळदादांसारखंच वागतो, शिवबाबा सुद्धा वागतो, संग्रामांना सुद्धा वागतो. फक्त दोन माणसांना रिक्वेस्ट आहे, तुम्हाला आणि अर्जुन दादाला. तुम्ही वरच्या भागातली जी निसटलीत ती काय जवळ करू नका, आमच्या ताब्यात सोडून द्या जरा थोडे दिवस.
आम्हाला विचारू द्या, मग तुमच्याकडे येऊ द्या. डायरेक्ट तुमच्याकडे काही येऊन देऊ नका दोघांना. तुम्ही दोघं लय गोड बोलता, तुम्हाला गंडवते ती सगळी वरची. कारण मागच्या विधानसभेला पण तेच झालं, आत्ता पण तेच झालं. त्यामुळे आता खोलात जाणार आहे, त्यामुळे तयारीत राहावं सगळ्यांनी. विशेषतः तरुण पिढीचे आभार मानणार आहे की एवढ्या भूलथापांना बळी पडला नाही तुम्ही. कुठं मोठे दादांचा आणि बाळदादांचा शब्द प्रमाण मानला आणि उत्तमरावांना तुम्ही आमदार केलं. त्यामुळे malshiras तालुक्यातल्या जनतेचे तसेच माढा, करमाळा, सांगोला, मोहोळ, बार्शी इथल्या जनतेचे उपकार मोहिते पाटील परिवार कधी विसरणार नाही. आणि आम्ही चांगल्या पद्धतीनं काम करू एवढी ग्वाही सगळ्यांना मी या ठिकाणी देतो. तुम्ही पाठवून दिले ते दादांनी सांगितलं इलेक्शन पुरतं राजकारण, इलेक्शन संपले की जनतेचा विकास. त्यामुळे आता मला काही टीका करायची नाही, त्याचं उत्तर तुम्ही मताच्या रूपातून दाखवावं. आणि माढा मतदारसंघात सुद्धा पावसात भिजलेला हाल्या कसा असतो ते दाखवून दिलेलं आहे. मग अधिक काही बोलत नाही, फक्त पराजय ज्यांचा झालाय त्यांना विनंती आहे की आता जनतेला त्रास देऊ नका. तुम्ही इमानदारीने काम करा. पुढच्या इलेक्शनची आपण सगळी मिळून तयारी करू. आम्ही आमच्या परीने करू, तुम्ही तुमच्या परीनं करा. फक्त जनतेचे चिमटे काढू नका, सर्वसामान्य जनतेला त्रास देऊ नका, एवढंच आव्हान विरोधकांना मी करतो. जे जे पाच वर्षात काम करल त्या पद्धतीने पुढचं इलेक्शन लढलं जाईल. अधिक वेळ घेत नाही. पुन्हा एकदा मोहिते पाटील परिवाराच्या वतीनं, आदरणीय मोठे दादांच्या वतीनं तमाम सोलापूर जिल्ह्यातील जनतेचे या ठिकाणी मी आभार मानतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट दादा बोला.
आदरणीय दादासाहेब, आपल्या मतदारसंघाचे खासदार भैया, त्याचप्रमाणे.
नूतन आमदार उत्तमराव, मार्केट कमिटीचे अध्यक्ष मदनदादा, सयाजीराजे, त्याचप्रमाणे वाघमारे, आमचे सर्व कार्यकर्ते, एकाचं नाव घेतलं आणि एकाचं नाही घेतलं तर चुकीचं होतं. आज अत्यंत अटीतटीच्या लढतीमध्ये उत्तमरावला आपण आमदारपद दिलेलं आहे. आता मी मागचं काय काढत नाही, परंतु उत्तमरावला एकच विनंती करणार आहे आपल्या सर्वांच्या वतीनं की इथून पुढं काम करत असताना, कामं देत असताना हे माझा हे तुझा न बघता सगळ्याचं चापून कामं करा. नाहीतर घोटाळा काय होतो की माझं काम आहे मग मला दे त्याला दे, ऐन वेळा गडबड होते. सगळ्याला दोन्ही पार्टीचे असतील, मोठ्या पार्टीचे असतील का जानकर पार्टी पार्टी असेल, सगळ्या कार्यकर्त्यांना समान काय धरा. कुठल्याही गावामध्ये एक पार्टी धरून तुम्ही राजकारण करू नका. दोन्ही पार्ट्या तुमच्याच आहेत, आपल्याच आहेत असं समजून काम करा. आणि एक आहे, आज आपला मताधिक्य कमी झालं त्याला कारण आहे लाडकी बहीण, दुसरं कुठलंही कारण नाही. लाडक्या बहिणीमुळे आपल्याला मताधिक्यामध्ये झटका बसलेला आहे. आपण अभ्यास केला तर जिथं जिथं महिलांचं मतदान जास्त झालं तिथं तिथं आपल्याला फटका बसलेला आहे. प्रत्येक गावामध्ये ते झालेलं आहे, हे विसरून द्या. आता कुठलाही नवरा आपल्या बायकोला म्हणणार नाही जाऊ द्या बाय हो, आणि कोणी म्हणायचं पण नाही. गृहमंत्री आहे, गृहमंत्र्याच्या हुकमात चालायचं आहे. फक्त उत्तर उत्तमरावला आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो. आणि या निवडणुकीमध्ये रात्रंदिवस झटलेल्या लहान मोठ्या कार्यकर्ता, लहान असेल मोठा असेल, त्या सर्व कार्यकर्त्यांचा मी अभिनंदन करतो की आपल्या प्रयत्नामुळं आपल्या उत्तमराव हे आमदार झालेले आहेत आणि आमदार म्हणून ते काम करणार, त्यांची कारकीर्द चांगली हो, भरभराटीत जावं असे मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि परत एकदा आपण सर्वांचं मी अभिनंदन करतो, आभार मानतो आणि माझ्या भाषण संपतो आणि सभा संपली असं जाहीर करतो. ठीक आहे.